जय श्रीराम. युलिफग्रो सॉईल फूड वेबच्या शेतकरी समूहामध्ये मित्रांनो सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा जो प्लॉट आहे हा प्लॉट आम्ही शरद किंगचा प्लॉट असून हा चौगुले साहेबांचा प्लॉट आहे. चौगुले साहेबांच्या प्लॉटमध्ये लावण्यापासून रोपं रोपं ज्यावेळेस नर्सरी स्टेजला होते तेव्हापासून तर टिल डेट याला मायक्रोबायोलॉजिकल ट्रीटमेंट आहे युलिफग्रो सॉईल फूड वेबची. आणि याचं जे मार्गदर्शन आहे, याचं जे disease management, fertigation, nutrition management, soil borne disease management हे श्री जयेश वाघचौरे हे बघतात. तर ह्यामध्ये हे जे शिवाजी भाऊ आहे हे ऑर्गॅनिक प्रेमी माणूस आहे. म्हणजे ह्या बेलपिंपळगावमध्ये मॅक्झिमम जर ऑर्गॅनिकमध्ये जर कोणी काम करत असेल जास्तीत जास्त तर ते शिवाजी भाऊ आहे. तर यांच्या कसं आहे, यांची जी थीम आणि आपल्या कामाची क्वालिटी, याच्यानंतर आता हा जो डाळिंबाचा प्लॉट आहे, याचं वय किती आहे आता?
याचं आता आठ महिने.
आठ महिन्याचा हा प्लॉट आहे. आठ महिन्यामध्ये तुम्हाला मी दाखवतो, म्हणजे मी तुम्हाला एक सिमटम्स याच्यामध्ये जे झाडाने आपल्याला शेअर केलेली चांगली बाजू दाखवतोय. इकडे हे बघा, ह्या झाडाला कुठल्याही प्रकारचं नर फुलच निघत नाही. हे बघा, इथे मादी फुले, मादी फुले, मादी फुले. याचा स्ट्रोक तुम्ही बघा कसा आहे हा स्ट्रोक. इकडे बघा तुम्ही, इथे बघा, इथे बघा, ह्या इथे आता नवीन कळी निघाली. हे बघा, मादीचे खाली सगळ्या माद्याचे.
मी काय खालून बी सगळं माझी कळीचे टोटल माझी कळी काय टोटल माझी.
म्हणजे तुमच्या ध्यानात घ्या का हा जो प्रकार आहे आणि ही झाडाची जी हाईट आहे, झाडांनी स्वतःला जे म्हणजे स्वतः इंडिपेंडंट सायकल जी क्रिएट झालेली सॉईल फूड वेबची, ही सगळी किमया जी आहे ना, ही शिवाजी भाऊंनी केलेल्या मायक्रोबायोलॉजिकल ट्रीटमेंट आणि स्लरी मॅनेजमेंटची. तर याच्यामध्ये जे यांना मी नोटीस करून दिला, हा असा प्लॉट तुमचाही होऊ शकतो, पण तुम्हाला मातीत काम करण्याची गरज आहे. तुम्ही कुठल्याही फसव्या जाहिरातींना, कोणत्याही कशाच्या याला बळी पडू नका. तुम्ही प्रॉपर न्यूट्रिशन मॅनेजमेंट केलं, सॉईलमध्ये जर तुम्ही काम केलं आणि प्रॉपर मायक्रो ऑर्गॅनिझमवर जर तुम्ही चांगलं म्हणजे काम केलं तुम्ही सॉईलमध्ये, तरच तुम्हाला शंभर टक्के कुठंच पस्तावा पस्तावा येण्याची गरज नाही आहे. कारण याच्यामध्ये कुठलाही पी जी आर यूज नाही आत्तापर्यंत. शिवाजी भाऊ, या प्लॉटवर आपण जे ट्रीटमेंट घेतोय मायक्रोबायोलॉजिकल, याच्यामध्ये कॉस्टिंग आणि आपलं स्लरी मॅनेजमेंट याच्याविषयी तुम्ही फक्त दोन शब्दात माहिती द्या.
हा स्लरी काही नाही, आपण कंटिन्यू ट्रायको सुडोबॅसिलस, त्याच्यानंतर आपलं एन पी केचे बॅक्टेरिया वापरतो वापरतो
तर ह्या तुम्ही कोणत्या कंपनीच्या यूज केला?
आपण हे लिप ग्रोच्याच वापरतो टोटल, सगळं टोटल आपण
तर नेटिव्ह मायक्रो ऑर्गॅनिझम आपण इथं यूज करतो.
टोटल टोटल त्याच्यानंतर आपण बॅरल सिस्टीम एक हे करतो.
ह्याच्या बॅग ह्या जे कंटेंट जे आहे हे हे इथूनच घेतलेले, हे ध्यानात घ्या. म्हणजे कुठलाही काय कुठल्याही ट्रायकोन सोडू आणून सोडलेलं नाही, आपण इथल्याचे नेटिव्ह मायक्रो ऑर्गॅनिझमवर काम करतो. आणि त्यानंतर यांच्याकडे बॅरल सिस्टम आहे. बॅरल सिस्टमचे कसे रिझल्ट आहे?
बॅरल सिस्टमचे एक नंबर रिझल्ट आहे आपल्याला, सगळ्याच गोष्टीत चांगले रिझल्ट आहे, चांगल्या प्रकारे. आपण काय केलं पहिले वाड्यांवर बी घेतले, त्याच्यानंतर आता डाळिंबाच्या प्लॉटवर, आता आपण पेरूचा प्लॉट बी एक लावलेला आहे ना, तिथं बी समजा आपण बॅरल सिस्टमवरच काम करतो आज सगळं टोटल.
तर जिथं प्रॉब्लेमॅटिक सॉईल आहे ना, तिथं तुम्हाला मायक्रोबायोलॉजिकल सिस्टम ही चांगली याच्यामध्ये कॉस्ट इफेक्टिव्ह होईल. कारण प्रॉब्लेमॅटिक सॉईलसाठी कामच ती करते, याचं कामच आहे सॉईल रिसायकलिंग सिस्टम म्हणतात तिला, म्हणजे माती सदृढ करण्याचं काम ही सिस्टम करत असते. आणि याच्यामध्ये जे कंटेन आहे, हे कंटेन जमिनीला जसं आपण पुरणाच्या पोळीचं ताट म्हणतो, एखाद्या ठिकाणी तुम्ही गेले जेवायला तर तुम्ही म्हणता आम्हाला थाळी द्या, त्या थाळीमध्ये कसं लोणचं, पापड, कांदा, चटणी सगळे कंटेन असतात. तसे एक प्रकारची थाळी म्हणायचं जर झालं तर ती आहे मायक्रोबायोलॉजिकल सिस्टम. याने तुमच्या जमिनीचं पूर्णतः सॉईल मॅनेजमेंटचं काम होतं, न्यूट्रिशनचं होतं, सगळ्या गोष्टीचं होतं. तर हा जो प्लॉट आहे हा प्लॉट आम्ही आता याला पाच पाच किलो एक साधारण आम्ही धरायच्या वेळेस आधी इनिशियल माल धरणार आहे प्रायोगिक म्हणून, तर त्यातून आम्हाला थोडंफार उत्पन्न भेटेल आणि निदान तारा बांबूचे जरी पैसे आमचे निघाले तरी आम्हाला खूप झाले, खुश आहे आम्ही.
तरी आपण खुश आहे, भरपूर झालं.
म्हणजे ह्या पद्धतीने तुम्ही काम करा. आणि शिवाजी मामा, तुमचं प्रामाणिक तुम्हाला जे वाटतं ना, काम चुकीचं होतंय का, काही कामामध्ये त्रुटी वाटते का, कॉस्ट इफेक्टिव्ह नाही आहे का, रिझल्ट कमी, असं काही आहे का? तुम्ही व्हिडिओमध्ये सरळ सांगून टाका, नसला रिझल्ट तर नाही म्हणून सांगा.
नाही ना, असं काहीच नाही. नाही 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 असं नाही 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 आहे ना रिझल्ट आहे. रिझल्ट नसता तर आपण तीन वर्षापासून संघच नसतो. आपल्याला आज दिवस झाले किती, तीन वर्षापासून आपण काम करतो.
नाही नाही.
आपण वाडीमध्ये बी वापरलं, सगळ्याच गोष्टीत वापरलं, त्याच्यामुळे रिझल्ट आहे म्हणूनच आपण याच्यावर थोडंफार काम करतो ना.
तर मित्रांनो,
आता याच्यात या कामात आपण पूर्णपणे समाधानी, सगळ्यात महत्वाचं.
तर हे हे जे काम आहे आम्ही याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं मार्केटिंग हा पार्ट नाही. हे जे काम चालतंय हे फक्त आम्हाला जमीन सुधरवणे आणि पुढं आमची जी थीम आहे आम्हाला रिसोर्ट फ्री फार्मिंगकडे वाटचाल करण्याची, त्यासाठी आमचं हे काम चालू आहे. तर यामध्ये समोर शेतकरी आहे ते पण सांगतील का यामध्ये कुठल्याही कमर्शियल व्ह्यूने युलिप्रो सॉईल फूड वेब कंपनी कधीच काम करत नाही. का असं नाही का बा एक शेड्यूल आहे छापील, असं कोणतंही शेड्यूल नाही आमचं. इथं प्लॉटवर बघून इथं फॉर्म्युलेशन करून दिलं जातं आणि ते फॉर्म्युलेशन आपण नेक्स्ट ट्रीटमेंटला इथं शेतकऱ्याला देतो. अशाच पद्धतीचं आपलं काम आहे.
हो, शंभर टक्के
जरी समजा ट्रायको असेल तर ट्रायकोमध्ये ट्रायको नसतो, ट्रायको पण असतो पण ॲडिशनल काहीतरी फॉर्म्युलेशन आहे कस्टमाइज, हे ध्यानात घ्या. ह्या गोष्टीमुळं शंभर टक्के आम्ही आजपर्यंत जेवढे प्लॉट आमचे इथं आहेत हे शंभर टक्के प्लॉट आम्ही सगळे सक्सेस आहे आमचे. आज टिल डेट आम्ही सक्सेस आहे, आम्ही सगळ्या गोष्टीमध्ये सक्सेस आहे. टरबूज, खरबूज, पेरूमध्ये तर आपलं इथं कुणी नाद करणार नाही, पेरूमध्ये आमचं चांगलं काम आहे. तर अशा पद्धतीचं काम तुम्ही करा आणि शेतकऱ्यांना दोन शब्द तुम्ही सांगा बा कसं करण्याची गरज आहे का, ही काळाची गरज आहे का?
काळाची गरज आहे आपल्याला. जर चांगलं उत्पन्न ॲव्हरेज जर काढायचं असेल तर शंभर टक्के लिफ ऑर्गॅनिक संग आपण राहिलो पाहिजे, तरच आपण त्याच्यातून दोन रुपये कमवू शकतो. आणि खर्च लय नाही नो, मै दर महिन्याला तुम्हाला जर एकरी दोन आणि तीन हजार रुपये जर खर्च करायचं तर वर्ष जर वर्ष हिशोब जर केला तर तीस पस्तीस हजार रुपये खर्च होणार माझा. पण त्या तीस पस्तीस हजाराचा बेनिफिट जर मला वर्षाला जर माझ्या जर लाख रुपये जर भेटत असेल तर काही अडचण नाही करायला, बरोबर की नाही?
लाखो रुपयामध्ये भेटणार आहे, बरोबर आहे.
ओके,
तर हे हे जे तुम्ही बघताय तर अशा पद्धतीचा प्लॉट होईल. तर तुम्ही पण जॉईन व्हा युलिप्रो सॉईल फूड वेबला. तुम्ही सत्तर वीस साठ चौऱ्याण्णव एकोणसत्तर या नंबरशी संपर्क साधा किंवा तुम्ही कनेक्ट व्हा. तुम्ही काम करण्याचे इच्छुक असेल तरच कनेक्ट व्हा. जय श्रीराम.
जय श्रीराम.
रेडी ती नाही, इथं नाही, श्यामपूरला.
मी तर नाही भेटत श्रीरामपूरला भेटेल आहे ना?
हा, ते त्याला आणायला लावतोय मी त्या ग्रेड.
हे आता उद्या आता मी घेऊन येतो.
मला आल्याला साईज घ्यायची एका ठिकाणी.
मला ह्या ते वाटलं बोलून घ्या. आता मला आहे ना झालं एक आठ दिवसात माझे.
तुम्ही फक्त खायला देण्यावर भर द्या. झाड तुम्हाला इतकं भरभरून देणार आहे ना.